या सर्वांचा महत्वाचा सण दसरा या दसऱ्या सणाच्या निमित्तानं सर्व माझ्या तालुक्यातील संपूर्ण बंधू भगिनींना सर्व हिताचिंतला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या शेतकरी बांधवाला कुठलंही संकट येऊन अशी या ठिकाणी या मंदिरामध्ये या चरणी प्रार्थना करतो आणि भगवंताला एवढं साकडं घालतो की आमचा हा राजा चुकू समृद्धीमध्ये राहू दे आलेलं संकट जाऊ दे अशी या ठिकाणी प्रथम भगवंत मी प्रार्थना करतो आज या ठिकाणी आपल्या बार्शी तालुक्यानं नेहमीच कुठलंही संकट आलं तर त्या संकटाला मदत करण्याचं धोरण या ठिकाणी अवलंबलेलं आहे त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी तालुक्यामधून आज भगवंत देवस्थान देवस्थानतर्फे दहा लाख रुपयाचा अतिवृष्टीकरता या ठिकाणी निधी दिलेला आहे जसे की आता मान्य प्रधानसाहेब तहसीलदार साहेबांकडं सप्रू केलेला आहे सर्व भगवंत ट्रस्टचे आदरणीय दादा साहेब या सर्वांचे या ठिकाणी आव्हान मान त्याचबरोबर सर्व बडवे समितीच्या माध्यमातूनसुद्धा पंचवीस हजार रुपयाचा निधी दिलेला आहे त्याचबरोबर हमाल तोलार आणि टेम्पो चालक यांनीसुद्धा एकतीस हजार रुपयाचा निधी दिलेला आहे त्याचबरोबर डॉक्टर यादव सुद्धा स्वतःचा वाढदिवस साजरा न करता स्वतः व्यक्तीच्या पाच लाख रुपयांनी मंदर सत्कार समितीनं जो सत्कार आयोजित केलेला होता तो सत्कार थोडा एकदम साध्या पद्धतीने करून राहिलेली शिल्लक पाच लाख रुपयाची रक्कम त्या ठिकाणी दिलेली आहे काही व्यक्तीशी आणखीन लाख दोन लाख दोन लाख रुपये असे काही निधी या ठिकाणी मग आमच्या माहितीप्रमाणे जवळपास तालुक्यातून आता एक पंचवीस एक लाख रुपये जमावताना दिसतात माझी सर्व तालुक्यातील उद्योजक भगिनी ज्यांना काही अडचणी नाही अशा तातृत्य व्यक्तींनी कारण मी बघाच म्हणलं की बार्शी तालुका हा कधी पाठीमागं राहिलेला नाही मदत करण्यामध्ये आज या ठिकाणी आताही मी नाना लोक चर्चा केली त्यांचीसुद्धा पाच लाख रुपयाचा चेक आता थोड्या वेळानं तुमच्याकडे येईल आणखीही मीही व्यक्ती शासन त्याचबरोबर माझा मित्रपरिवार आणि बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जवळपास आपण एक कोटी रुपयाचा निधी देण्याचा प्रस्ताव आपण शासनाला त्या ठिकाणी पाठवतो आहे अशा रीतीनं जवळपास माझ्या माहितीप्रमाणं कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आणि व्यक्तिशा जे आ, आता भगवंत देवस्थान साहेब नाना राऊत आम्ही असल किंवा आमचा मित्रपरिवार असल या ठिकाणी सगळेजण एकत्रित येऊन कमीत कमी माझ्या माझे कमीत कमी एक्कावन्न लाख रुपये कमीत कमी आणि जास्तीयास बाजार समिती सोडून बाजार समिती सोडून कमीत कमी एक्कावन्न लाख रुपये आणि जास्तीत एक कोटीपर्यंत आमचं टार्गेट आहे आणि बाजार समितीचं जर आकडा आपण त्या ठिकाणी घेतला तर जर त्याला एक कोटीची मान्यता मिळाली तर आपल्याला कमीत कमी आपण दीड कोटी ते दोन कोटी रुपये माननीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडं मुख्यमंत्री सहाय्यता निधी म्हणून आपण त्या ठिकाणी माननीय पालकमंत्री जय जयाभाऊ यांना बरोबर घेऊन काही आपल्या बार्शीतली जी काही ज्यांनी योगदान दिलेलं आहे याबरोबर या सर्व सर्वांना घेऊन येणाऱ्या आठ दिवसामध्ये हा निधी त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्यता निधीकरता आपण सुपृत करणार आहोत माझी या ठिकाणी सर्वा, सर्वांना त्याची विनंती आहे पुन्हा एकदा की आज या ठिकाणी आपण आपला जो अन्नदाता आहे किंवा ज्या ज्या बळीराजाच्या जीवावरती आपली सगळी अर्थव्यवस्था देशाची चालते त्या बळीराजाला संकटात असताना ज्या पद्धतीने या बार्शीनं पुढाकार घेतला किंवा कि सगळेजण आम्ही पुढाकार घेऊन त्यामध्ये मदत या ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देण्याचा प्रयत्न करतो असाच सर्वांनी या ठिकाणी या भगवान देवस्थानचा आणि सर्व बार्शीकारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढाकार घ्यावा अशी या ठिकाणी सर्वांना नम्रतेची विनंती करतो